नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आता अखंड महाराष्ट्रभर अनेक नामांकित मैदानं संपन्न होत आहेत आणि आदतची देखील मैदानं खूप प्रमाणात होत आहेत. तर आता कोणतं ओपनचं मैदान आगामी येत आहे, त्या मैदानात कोणकोणते नंदी उपस्थित राहणार आहेत, याची अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याचप्रमाणे आपला लाडका बारा हिंदकेसरी बकासुर कोणत्या मैदानात पाळणार आहे. चला तर आपण सर्वप्रथम बघूया की आता कोणतं मैदान येत आहे. तर मित्रांनो, आता 7 तारखेला कृषी मंत्री केसरी काझड या ठिकाणी एक भव्यदिव्य ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी उपस्थित राहणार आहे नामांकित, याची अपडेट आपण देणार आहे. चला तर पाहूया. तर मित्रांनो, या कृषी मंत्री काझड मैदानामध्ये प्रथमतः आपण सांगणार आहे बक्षीस स्वरूप कसं असणार आहे. तर प्रथम क्रमांक 1,01,000 रुपये, द्वितीय 81,000, तृतीय 61, चतुर्थ 41, पंचम 21, सहावा 11 आणि सातवं 10,000 रुपये अशी या मैदानाची बक्षीस स्वरूप आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं बक्षीस स्वरूप आहे. तर या मैदानामध्ये कोणकोणते नंदी उपस्थित राहणार, तर आपण प्रथमतः सांगणार आहे विठ्ठल बुतकर यांच्या दावणीतले कोणकोणते नंदी या मैदानात येणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानामध्ये काजडच्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीतले तिन्ही नंदी उपस्थित राहणार आहेत. ते म्हणजे कोणकोणते, तर मित्रांनो, भुंगा, दिवाण्या आणि तेजा हे तिन्ही नंदी तीन पायऱ्यामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळतील, वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, अर्जुन कंदूरचा राजा अर्जुन नक्की कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळतील? तर मित्रांनो, अर्जुन आपल्याला 7 तारखेलाच काझडच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळेल आणि कंदूरचा राजा 18 तारखेला त्यांच्या घरच्या मैदानात पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर चिक्या, घोटचा सर्जा, मथुर हे कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळतील? तर मित्रांनो, मथुर आपल्याला 7 तारखेला न पळता 10 तारखेला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि चिक्या आणि घोटचा सर्जा, तर मित्रांनो, चिक्या आणि घोटचा सर्जा किंवा आपला वेगाचा शेवट सर्जा हे तिन्ही नंदी आपल्याला 7 तारखेला काजडच्याच मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळतील. सर्वत्र चर्चा अशी चालू आहे की या मैदानामध्ये आपल्याला घोटचा सर्जा आणि चिक्या ही A1 जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळेल. तर बघूया ही जोडी पळायला तर कसं स्पीड लागतंय. तर मित्रांनो, हे आहेत काही नंदी जे काजळच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळतील. बकासुर असेल, चिक्या असेल, घोटचा सर्जा असेल, वेगाचा शेवट सर्जा असेल, भुंगा असेल, तेजा असेल, दिवाणे असेल, हे सर्व नंदी या मैदानात आपल्याला पळताना पाहायला मिळेल. बकासुर देखील 7 तारखेला 100% पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.